जिल्हा अहमदनगर या ठिकाणी उद्घाटन श्रीफळ वाढून होते. आलेले प्रमुख पाहुणे वस्ताद मंडळी, कुस्तीतले तज्ञ मार्गदर्शक, सर्वांचं या ठिकाणी शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. आणि श्रीफळ वाढून झालंय, त्यासोबत या ठिकाणी पुष्पसुमनांनी या ठिकाणी सर्वांचं स्वागत. या ठिकाणी कुस्त्याचा फड तयार होतोय. मित्रांनो, याला कोणी फड म्हणतंय, कोणी दंगल म्हणतंय, कोणी आखाडा म्हणतंय आणि शास्त्रामध्ये याला याला दोन काही भागात याला हंगामा म्हणतात आणि याला मैदान पण म्हणतात. या सर्व ग्रामस्थ येवला आणि येवलाच्या पंचक्रोशीतील सर्व कुस्तीप्रेमी झांबूभाऊ जावळे आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ, सर्व तरुण मंडळ, सर्व तरुणांची फळी घेऊन या ठिकाणी आखाड्याचं उद्घाटन होत आहे. आणि या उद्घाटन प्रसंगी सर्वांचा या फडाचं सुद्धा मातीवर माती हो या मातीवर सुमनांचा वर्षाव केला जातोय आणि सर्व
ये कुश्ती दंगल चालू हो रहा है, देख सकते हैं आप। ये
सर्वांचं या ठिकाणी शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत.
येवला कुश्ती दंगल चालू हो रहा है.